तो घरी आला ते लाल डोळे घेऊनच नेहमीसारखा. तिला समजायलाही वेळ नाही लागला की आजही रोजसारखी तिच्या शरीराचे लचके तोडणार, पण त्या अगोदर मारायला कमी नाही करणार जर सासूबाई काही बोलल्या तर. अक्षिता, जेवायला वाढ मला. झुलत सोफ्यावर बसत जीवन ऑर्डर सोडतो. जीवन, काय रे उशीर केलास? मला भूक सहन होत नाही, माहिती आहे ना तुला? राहवलं नाही म्हणून जेवायला बसले बाबा, तिरुणी म्हणते. आई, तू जेव ग, वाट नको पाहत जाऊ. तुझ्याशिवाय कुणाला काळजी आहे का माझी? त्याचा राकट आवाजात दारूची नशा बोलत होती. अक्षिताने ताट वाढत आणून नवऱ्यापुढे ठेवलं. मनोमन हीच प्रार्थना, सासूबाईंनी काही जेवणात खोड आहे का काढू नये, नाहीतर पट्ट्याचे वळ अंगावर उमटलेच समजा. काय बाई अक्षिता, आईनं काही शिकवलं नाही का तुला? भाजी किती ती अळणी. तिरुणीच्या बोलण्यानं अक्षिता थरथर कापायला लागली. आई, चुकून झालं असेल, हळूच नाजूकशा आवाजात अक्षिता म्हणते, पण मनातून पूर्णपणे घाबरलेली असते. ए नालायक, माझ्या आईला उलट उत्तर देतेस, असे म्हणत जीवन धावून जातो अक्षिताच्या अंगावर. नाही हो, मी कसं काय करणार? अक्षिता म्हणतच असते की खाडकन तिच्या कानाखाली बसते आणि सासूबाईच्या चेहऱ्यावर समाधान झळकतं. बघा ना, बापानं पाठवली नुसती, काही हुंडा नाही का काही नाही किंवा वस्तू नाही, वरतून हिची अरेरावी. सासूबाईंनी आगीत तेल ओतून दिलं ते भडका उडवण्याचं काम. थांब, तू तशी नाही ऐकणार. तुला किती वेळ सांगितलं आईसमोर आवाज काढायचा नाही, समजत नाही का? असे म्हणत जीवन कमरेचा पट्टा काढत अक्षिताला मार मार मारतो. आई ग, नको हो, लागतं मला. हात आडवे घेत स्वतःला वाचवण्याचा केविलवाणा प्रयत्न ती रोजच करायची, पण ना कधी तिच्या नवऱ्याला ना तिच्या सासूला तिची दया यायची. तिरुणीला तर जणू रोज अक्षिताला मार खाऊन बघितल्याशिवाय जेवणच जायचं नाही. राहू दे रे बाळा, नाहीतर लोक आपल्याला दोष देतील, ढेकर देत तिरुणी म्हणते. लोकांना काय जातं बोलायला, हिच्या चुका जरा बघ म्हणावं. माझ्या आईला उलट उत्तरं देते, लायकी आहे का तुझी? असं म्हणत जीवन पट्ट्याने मार देऊन अक्षिताची पाठ सोलून काढतो. अक्षिता, बाई कशाला जास्तीचं बोलायचं ग, चुपचाप काम कर आणि नवऱ्याला खुश ठेवत जा. माहीत आहे ना जीवनला काहीच सहन होत नाही मला बोललेलं. तिरुणी चोपडेपणा करते. अक्षिता, पाणी आण, जीवन रागात म्हणतो. आई, आई ग, असे म्हणत अक्षिता जागेवरून उठायचा प्रयत्न करते. पहिल्या प्रयत्नात ती उठून खालीच बसते. ते पाहून जीवनचा आवाज वाढतो. लवकर, रागीट आवाजात असं तो म्हणतो.
ती हो म्हणत क्षीण आवाजाने ते नाजूक शरीर सांभाळत ती उठत किचनमध्ये जाते ते भिंतीचा आधार घेऊन. जेमतेम लग्नाला 6 महिने झाले होते. वीज वितरण बोर्डमध्ये सरकारी नोकरी आणि जोडीला थोडीशी शेती, वरून एकुलता एक मुलगा, अजून काय हवं आपल्याला? अशा मुलीच्या आयुष्यात सुख म्हणून अक्षिताच्या वडिलांनी तिचं लग्न लावून दिलं. तसंही पैशाची मारामारी. घर बसल्या स्थळ आलं ते अक्षिताचं सौंदर्य बघून, म्हणून नाही म्हणायचा प्रश्नच नव्हता. मोर्शीसारख्या तालुक्याच्या ठिकाणी जीवनचं 2000 स्क्वेअर फूटचं घर बांधलं होतं. दिमाखाला चारचाकी, सोबत संत्र्याची शेती. पैशाची कमी नव्हती, कमी होती ती फक्त माणुसकीची. अक्षिता मिळून 2 बहिणी आणि एक भाऊ. मोठी बहीण गरिबाच्या घरी दिली, पण समाधानाने जगत होती. अक्षिता दुसरा नंबर. पिवळसर गोरेपण, नाजूकसा बांधा, मोठाले डोळे, सरळ नाक, काळेभोर लांबलचक केस आणि कोणत्याही मुलाला प्रेमात पाडायला पुरेसे. जवळच्या नातेवाईकांच्या लग्नात जीवनने अक्षिताला पाहिलं आणि तिच्या प्रेमात पडला. आईचा लग्नाला विरोध होता, कारण हुंडा मिळणार नव्हता याचं तिला दुःख होतं. जीवनला समजावलं, पण मनावर अक्षिताच्या सौंदर्याचं गारूड होतं, त्यामुळे जीवन हार मानायला तयार नव्हता. शेवटी तिरुणीने मुलापुढे झुकत दोघांचं लग्न लावून दिलं. पण अक्षिताला सुखाने जगू द्यायचं नाही हे मनोमन ठरवलेलंच. सुरुवातीचे दिवस मजेत म्हणजे जेमतेम एक महिना. जीवनची मोठी बहीण एक दिवस घरी आली ती फूट पाडायलाच. वहिनी, तेल टाक ना गं भाजीला, अजून अगदी मिळमिळती भाजी झाली, घशात घास उतरणार नाही. नेमका त्या कामावरून आलेला जीवनसमोर मोना बोलायला लागली. उद्यापासून करते, अक्षिताने नम्रपणे म्हटलं. अगं आई कशी जेवेल मग? तुला काळजी आहे का नाही आईची? मी सांगते ना भाजी मिळमिळी झाली तरी तू ऐकत नाहीस. आई आई तुझं काही खरं नाही बरं, उपाशी झोपत जाशील तू. मोनाच्या बोलण्यानं मनात धाकधूक वाढत जीव काची पडला होता अक्षिताचा. सकाळपासून भाच्यांच्या आंघोळीपासून ते भरवण्यापर्यंत अक्षिताच करत होती. सुखाने दोन घास तिच्या पोटात जात नव्हते. सासू ही आईसारखी म्हणून थोडं सहन करावं, आईच्या या सल्ल्याने अक्षिता शांत बसलेली होती. अक्षिता, मोना म्हणते ना आईला भाजी मिळमिळीत चालत नाही, मग बनव ना दुसरी. तुझ्या बापाच्या घरचं काय जातं? अशा धमकी स्वरात जीवन गरजला. तिरुणीने पोराची दुखरी नस ओळखली आणि रोज अक्षिता कशी दुख राहील याची योजना ती आखायला लागली.
देवा, नको रे हा त्रास. एकतर वर बोलव, नाहीतर या दुःखातून बाहेर काढ. देवघरात जात नेहमीसारखी अक्षिता देवाला विनवत होती. अजून रात्र सरायची होती. वासनेला ती बळी जायची होती. रात्रीचा विचार करूनच तिचं अंग थरथरायला लागलं आणि क्षणात अंगावर तिच्या काटा उभा राहिला.